मित्रमैत्रिणींचे स्थान आपल्या आयुष्यात खूप वेगळे असते. छत्रपती संभाजीनगर शहरातील दोन मैत्रिणींनी मिळून एक व्यवसाय सुरू केला. नंदिनी चपळगावकर आणि ज्योती कवर यांनी मिळून एका प्रथम स्वयंपाकघराची स्थापना केली आणि आज या व्यवसायामधून त्या दोघी लाखो रुपयांचं उत्पन्न कमवत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांना हा व्यवसाय करायचं कल्पना कुठून सुचली आणि त्या केव्हापासून हा व्यवसाय करत आहेत. तर चला तर बघूयात.
लग्न झाल्यानंतर काहीतरी करावं असं खूप मनात होतं आणि पहिले पाच दहा वर्ष तर काहीच करणं झालं नाही. संसार, मुलांमध्ये जरा गुरफटल्यासारखं झालं. आणि नवीन घर बांधल्यानंतर आम्ही एक्क्याऐंशी साली नवीन कॉलनीत राहायला आलो. तिथं ह्या माझ्या मैत्रीण मला भेटल्या आणि मग आमच्या दोघींनाही सेम असं वाटत होतं की काहीतरी करावं. खूप बऱ्यापैकी छोटे मोठे व्यवसाय केले, पण शेवटी जेवणाची आवड असल्यामुळे आणि लोकांना सकस आणि घरगुती जेवण मिळावं अशी खूप तीव्र इच्छा असल्यामुळे आम्ही एक छोटंसं दुकान सुरू केलं अठ्ठ्याण्णव साली, की चटण्या, लोणची, जे पदार्थ खराब होणार नाहीत साधारण महिनाभर. आणि त्या महिनाभरामध्ये मग आम्ही थोडी पोळी भाजी असं हळूहळू हळूहळू सुरू करत आजच्या घटकेला आमच्याकडे रोजचे तयार ताटामध्ये घेणारे पदार्थ असे पंचवीस ते तीस आम्ही रोज फ्रेश म्हणजे ताजे तयार करतो.
आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला चौदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हे सुरू केलं. सुरू केलं म्हणजे इतक्या लहान जागेत सुरू केलं आम्ही की घरातलीच भांडी आणली, घरातलाच गॅस आणला. मी आणि माझी मैत्रीण ज्योती, हे गेले चाळीस वर्ष आमची मैत्री आहे. आणि आम्ही सुरू केलं तेव्हा आमच्या मुलींची लग्न झाली होती, म्हणजे वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी वगैरे आम्ही सुरू केलं. आणि आमची एकच इच्छा होती की सगळीकडे हॉटेल असतात, सगळीकडे खानावळी असतात, पण ज्यांना अडचण आहे, अचानक अडचण आली तर त्याला काहीतरी मिळावं. आणि आपलं जेवण हे महत्वाचं, म्हणजे सगळ्या भारतामध्ये रोटी सब्जीच असते, आपल्याकडं भाजी पोळी असते, भाकरी असते, कधी पिठलं करतो आपण, पण घरातलं अन्न आपल्याला हवंच असतं. आपल्याला हॉटेलमधलं रोजचं अन्न चालणार नाही. त्याचं कारण असं असतं की आपल्या वर्षानुवर्षाच्या सवयीत या. आणि मग असं झालं की आम्ही एक आमची मुलगी होती, मी भाजी करायची, माझी मैत्रीण पोळ्या करून आणायची. पहिले दोन तीन वर्ष तर आमचं काहीच नव्हतं, म्हणजे कुणी लोकांना पोळी विकत घेऊन खाणं हीच कन कन्सेप्ट नव्हती. आणि औरंगाबादला सगळ्यात आम्ही पहिल्यांदा सुरू केलेलं आहे पोळी भाजी केंद्र. आता काय झालंय की आता पंचवीस तीस बायका आम्ही महिला आहेत आमच्याकडे. घर सुरू झालं ना तेव्हा आमच्या पोळ्या अजिबात जात नव्हत्या, पोळी विकत घेऊन खाणं हे नव्हतं. मग आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्ही दोघी आणि एक मुलगी कामाला होती.
त्यामुळं पोळ्या काही म्हणजे, आणि आम्ही कुठं रंगमंदिरच्या समोर अगदी छोट्या जागेत, अगदी छोटी जागा, म्हणजे दोन माणसं ब एक आत स्वयंपाक करील आणि दोन माणसं बसतील बाहेर, असं होतं. आणि आम्ही काय केलं सुरुवात की घरून करून न्यायचं भाजी आणि पोळी. आणि अडचणी म्हणशील तर तशा आम्ही अडचणी काही फार जुमानल्या नाही.
या दोघींनी जो मिळून व्यवसाय सुरू केला, व्यवसाय सुरू करताना त्या दोघींनी घरातून एकही रुपया न घेतला स्वतःच्या हिमतीवर हा व्यवसाय सुरू केला आणि आज हा व्यवसाय खूप मोठा झालेला आहे. तब्बल वीस ते तीस महिला या ठिकाणी काम करतात. सगळ्यांचं घर या व्यवसायावरती चालतं आणि महिन्याकाठी आज या लाखो रुपयांचं उत्पन्न कमवत आहेत आणि स्वतःच्या पायावर यशस्वी झालेल्या आहेत.
गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आमचा स्टाफ जवळजवळ तोच आहे. नवीन स्टाफ येतो, पण ज्या कॉन्स्टंट ट्रेंड किंवा कुशल कामगार महिला आहेत त्या आमच्याकडे टिकून आहेत. त्यामुळे अगदी छोट्या गोष्टीपासून सुरू झालेल्या त्या दुकानाचा विस्तार खूप मोठा झालेला आहे. ती जागा आम्हाला खूप छोटी पडायला लागली आणि म्हणून मग आम्ही ह्या मोठ्या दुकानांमध्ये केलं. सांगायचं वैशिष्ट्य असं म्हणजे की ही सगळी दुकानं आम्ही दोघींनी आमच्या स्वतःच्या कमाईवर स्वतःच्या नावावर घेतलेली आहेत.
दोघी मैत्रिणींनी मिळून सुरू केलेला हा पोळी भाजीचा व्यवसाय आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी अनेक महिलांना रोजगार हा भेटलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं घर हे अत्यंत चांगलं चालत आहे. तर यातून अनेक महिला ह्या प्रेरणा घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि स्वतःच्या पायावर निश्चितच उभ्या राहू शकतात. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.